हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते बरे असाल आणि बरंच असायला हवं हो. सध्या पडलेला 3 दिवसांचा पाऊस तुम्हाला आठवतोय का सांगा? कितीतरी नुकसान झालं होतं त्या पावसामध्ये. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी आज आमच्याकडे रायगडमध्ये जो पाऊस झाला त्याचा हा छोटासा व्हिडिओ. सकाळीच उठून बाप्पाचं दर्शनसुद्धा घेतलं गेलं. पावसाचा आवाज येतोय का फ्रेंड्स तुम्हाला? येतोय ना? पाऊस ही वातावरणातली ढगातली बाष्पाचे द्रवीभवन होऊन पृथ्वीवर पडणारी पाण्याची एक नैसर्गिक घटना आहे. हवा थंड झाल्यामुळे किंवा हवेतील आर्द्रता वाढली की पाऊस पडतो. भारतात जून ते सप्टेंबर या काळात पडणाऱ्या पावसाला मान्सूनचा पाऊस म्हणतात, जो जून ते सप्टेंबर या महिन्यांदरम्यान असतो. पावसाचे 4 मुख्य प्रकार असतात, माहिती आहे का तुम्हाला? कोणते सांगाल का? थांबा, मीच सांगते, ऐका. संवहनी, ऑरोग्राफिक, चक्रीवादळ आणि वादळ. पावसाच्या प्रक्रिया बघूया आपण. वातावरणामध्ये पाणी हे बाष्प बनते आणि हे बाष्प थंड हवेमुळे ढगांमध्ये द्रवरूप होते.
हे बघा फ्रेंड्स, आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये किती जोरात पाऊस आहे.
ढगांमधले पाण्याचे थेंब एकत्र होऊन जड होतात आणि मग पृथ्वीवर पाऊस पडू लागतो.
गेले 2 दिवसापासून आमच्या रायगडमध्ये इतक्या जोरात पावसाने थैमान घातलेलं आहे की त्याचं साधं सुद्धा उदाहरण हे हो.
त्यालाच पाऊस म्हणतात. कळलं का?
माझ्या घरच्या गॅलरीत बाहेरचं हे उदाहरण आहे.
बाष्प थंड हवेमुळे ढगांमध्ये द्रवरूप होते.
मग पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये किती थैमान घातलं असेल
ढगांमधले पाण्याचे थेंब एकत्र होऊन जड झाले की मग पृथ्वीवर पडू लागतात आणि त्यालाच पाऊस असं म्हणतात हो.
या पावसाने.
संवहनी पाऊस म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? उष्णतेमुळे हवेतील बाष्प वर जाऊन थंड होते आणि पाऊस पडतो, त्याला म्हणतात संवहनी पाऊस.
हे बघा आमच्या रायगड जिल्ह्याचा पाऊस.
ऑरोग्राफिक पाऊस म्हणजे डोंगर किंवा पर्वतांच्या अडथळ्यांमुळे हवा वर जाते, थंड होते आणि पाऊस पडतो, त्याला म्हणतात ऑरोग्राफिक पाऊस. चक्रीवादळ पाऊस. चक्रीवादळांमुळे हवा आणि बाष्प वर उचलत जाते, ज्यामुळे मुसळधार पाऊस पडतो, त्याला म्हणतात वादळी पाऊस. विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाटासोबत पडणारा जो पाऊस असतो तो सुद्धा असतो वादळी पाऊस.
बघा आमच्याकडच्या पावसाचं वातावरण.
पाऊस हा जीवनासाठी आवश्यक असतोच, कारण त्याशिवाय जीवन शक्य नाही हो. पावसामुळे पृथ्वीला पाण्याची पूर्तता होते, ज्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जातो.
पाऊस येतो जातो येतो जातो आणि हे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होतं. आमच्या रायगडमध्ये आमच्या सोसायटीमध्ये हे मी पाण्याचं उदाहरण तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा कसा बारीक बारीक पाऊस पडतोय. निसर्ग खरं तर खूप छान वाटतो बघायला पावसाळ्यामध्ये. मी आता जी माहिती सांगितली ते त्यातले हे पाण्याचे थेंब आहेत बघा. वादळी पाऊस, वादळी पाऊस म्हणतात याला. आता बऱ्यापैकी पाऊस थांबलेला आहे. हे अशा पद्धतीने पावसाचे थेंब थेंब सुद्धा पडतात कधी कधी. बघा फ्रेंड्स, पावसाचं वातावरण आमच्याकडे हे अशा पद्धतीने चालू आहे. मी आता टेरेसवर आले होते आणि टेरेसचा जो काही भाग आहे तो मी तुम्हाला दाखवते आहे. पावसाच्या वातावरणामध्ये हे अशा प्रकारे सर्व दिसत होतं. पाऊस थेंब थेंब असला तरीसुद्धा किती छान वाटतंय बघा हे वातावरण. आहे की नाही बघण्यासारखं? सुंदर, मनाला भावणारं, शांत वाटणारं आहे ना, शांत वाटणारं. फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. काही सजेशन असेल माझ्या व्हिडिओविषयी तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये टाकून नक्की सांगा. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय बाय.